पटकन धावत जातो जशी लाईन कमी आहे तशी. So stay tune. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, मी आज पुन्हा एकदा आलेलो आहे दादरमध्ये. हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण मी या व्हिडिओमधून तुम्हाला दादरमधील मोस्ट फेमस आणि आयकॉनिक वडापावचे जे काही स्टॉल्स आहेत, शॉप्स आहेत किंवा vadapav आहेत, ते सगळे मी या व्हिडिओमधून तुम्हाला कव्हर करणार आहे. आणि vadapav म्हणलं की Mumbai ची जान आहे, शान आहे, एक इमोशन आहे vadapav Mumbai चा आणि एक कम्फर्ट फूड आहे. सो मी आता आलेलो आहे पहिल्या स्पॉटला, ज्याचं नाव आहे, त्यांच्या नावातच बटाटा वडा आहे, श्रीकृष्ण बटाटा वडा. तो आहे दादर वेस्टला, अगदी स्टेशनपासून एक हार्डली 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि खूप फेमस हे जे आहे श्रीकृष्ण बटाटा वडा, हे जे काही शॉप आहे ते गेले 50 ते 60 वर्षापासून मुंबईकरांच्या सेवेत आहे. आणि त्यांचा जो फेमस बटाटे वडा आहे तो मुंबईकरांच्या मनामध्ये त्यांनी एक वेगळं स्थान निर्माण केलेलं आहे. सो आता मी जाणार आहे तिथे आणि त्यांचा बटाटे वडा ट्राय करणार आहे, कारण इथे vadapav असा पूर्ण कंप्लीट नाही मिळत, बटाटा वडा मिळतो. सो मी तो ट्राय करतो आणि तुम्हाला त्याची टेस्ट कशी आहे आणि त्याचं काय सगळं ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून कव्हर करतो. सो आता आपण जाणार आहोत श्रीकृष्ण बटाटा वडा ट्राय करण्यासाठी, तर या. तर मित्रांनो बघा, माझ्या हातामध्ये आहे दादरमधील मोस्ट आयकॉनिक आणि फेमस बटाटे वडा, श्रीकृष्ण बटाटे वडा. आणि त्याची तुम्ही साईज बघू शकता. आणि आत्ताच्या जेव्हा मी व्हिडिओ शूट करतो तेव्हा त्याची कॉस्ट आहे 27 रुपीचा आहे हा. आणि बघा किती मोठा बटाटे वडा आहे. आणि इथे पाव नाही मिळत तुम्हाला, हाच वडाच ट्राय करावा लागतो. पण जर तुम्ही हा वडा मिस केलात तर तुम्ही दादरमध्ये आल्यावर काहीतरी मोठं मिस केल्यासारखं होईल. म्हणून कधी जर शॉपिंगसाठी किंवा काही कामानिमित्त दादरला येत असेल तर श्रीकृष्ण बटाटे वडा नक्की ट्राय करा. आणि त्याच्यावर तुम्हाला मिरची मिळते. आणि आता मी तुम्हाला दाखवतो काय आहे त्याच्या आतमध्ये फिलिंग्स. आणि गरमागरम आहे.
हे बघा, वाफा येत आहेत आणि बघा आतमध्ये कोणकोणते स्पायसेस आहेत आणि काय काय वापरलेले आहेत त्यांनी. खूप फेमस आणि आयकॉनिक बटाटे वडा आहे आणि त्यामुळेच मी घेतलेला आहे आणि मी आता ट्राय करतो. हो हो, एका बाईटमध्ये मी स्वतःला आवरूच शकत नाही. या बटाट्या वड्याबरोबर तुम्हाला मिरच्या मिळतात, पण कुठल्याही चटणीची किंवा कशाचीच गरज नाही या बटाटा वडा खाण्यासाठी. एवढा छान जे काय मसाले वापरले आहेत त्यांनी त्याच्यामध्ये, प्रॉपर पोटॅटो पण मॅश झालेले आहेत आणि टॉप क्लास बटाटे वडा आहे हा. तर तुम्ही नक्की इथे दादरला आलात की ट्राय करा. आपण याच्यावर एक स्वतंत्र व्हिडिओ सुद्धा बनवणार आहोत. पूर्ण श्रीकृष्ण बटाटा वडा जो शॉप आहे पूर्ण, अजून काय काय त्याच्याकडे प्रोडक्ट्स आहेत ते पण बघणार आहोत. सो तात्पुरता आता आपली वडापावची सिरीज चालू आहे, तर आपण आता तुम्हाला श्रीकृष्ण बटाटे वडा दाखवलेला आहे आणि मस्ट ट्राय रेकमेंडेड. दादरला आलात की नक्की ट्राय करा गरमागरम श्रीकृष्ण बटाटे वडा. आता आपण जाणार आहोत नेक्स्ट स्पॉटला. सो या मित्रांनो. तर मित्रांनो, आता आपण जाणार आहोत सेकंड एक फेमस जो वडापावचा स्टॉल आहे तिकडे आणि त्याच्या अगदी शेजारी आहे स्वामींचा मठ. बघा, आज संडे आहे आणि खूप गर्दी आहे आणि या माझ्या मागोमागे या. तर मंडळी, मी आता आलेलो आहे सेकंड स्पॉटला, जो दादरमधील सर्वात Famous vadapav आहे तो आहे स्वामी समर्थ. बघू शकता. आणि स्वामी समर्थांच्या मठाच्या बाजूला असल्या कारण त्यांनी कदाचित नाव दिलं असेल. इथे आपलं शिवसेना भवन आहे, त्याच्या अगदी मागे आहे. तर आपण ट्राय करणार आहोत. या जे स्वामी समर्थ बटाटा वडा वडापावचं जे काय स्टॉल आहे त्याला जवळजवळ 40 वर्षाहून अधिक वर्ष झालेले आहेत इथे. आणि इथे बघू शकता तुम्ही आपले बाळासाहेबांचा फोटो आणि हे त्यांचे ओनर आहेत मनोहर भोसले, त्यांचे बघा बाळासाहेबांवर फोटो आहे. आणि आता त्यांचा जो फेमस बटाटा वडा, vadapav, Mumbai चा किंग, तो मी ट्राय करणार आहे स्वामी समर्थांचा. दादा, दो प्लेट देना मुझे. दो प्लेट नाही, दोन vadapav, परफेक्ट. तर मित्रांनो, मी आता हे बघा स्वामी समर्थ vadapav जो फेमस आहे त्याचे दोन vadapav मागवलेले आहेत आणि बघा साईज पण खूप मोठी आहे. आणि मी तुम्हाला दाखवतो काय काय टाकलंय त्यांनी त्याच्यामध्ये.
हे बघा, ही मला वाटतं लसूण चटणी आहे, ग्रीन चटणी पण आहे आणि एक स्वीट चटणी पण आहे. अशा प्रकारचा पूर्ण सेटअप असतो आणि हा प्रॉपर vadapav आहे आणि गरमागरम आहे आणि साईज पण आहे, खूप छान आहे. आणि याची प्राइस 25 रुपीजला एक आहे. आणि हा पण एक आयकॉनिक vadapav आहे. 40 वर्षापासून एखादं फूड चालवणे continue, it's not a joke. मुंबईकरांचा जीव जरी असला तरी टेस्ट असल्या कारणानेच एवढे वर्ष चालत आलेले आहेत. आणि इथे बघितलं तुम्ही, बाळासाहेबांचा फोटो आहे, जे इथले ओनर आहेत मनोहर भोसले त्यांच्यासोबत. सो नक्की दादरला आलात की ट्राय करायला विसरू नका. आता मी ट्राय करतो, एक नंबर. मी तुम्हाला फिलिंग दाखवतो, नंतर मी ट्राय करतो. गरमागरम जे मगाशी मिसिंग होतं त्या या वडापावने कंप्लीट केलेलं आहे, कारण हे मुंबईकरांचं कम्फर्ट फूड आहे. करोडोमध्ये असेल, एक दिवशी Mumbai मध्ये vadapav सेल होत असतील वेगवेगळ्या स्टॉल्सवर, त्याचं कारण हेच आहे. It's a complete, म्हणजे सर्वसामान्य असू दे किंवा श्रीमंत असू दे, आवडीसाठी खातात आणि सर्वसामान्य आपलं पोट भरण्यासाठी खातात. So this is a comfort food for all Mumbaikar. आणि मित्रांनो, टेस्ट तर लाजवाब, प्रॉपर त्यांनी फ्राय केलेला आहे. बटाटा पण प्रॉपर त्यांनी जे काय मसाले वापरले आहेत बटाट्या वड्यामध्ये ते पण लागत आहेत. आणि मेन इथे चटणीचा खेळ आहे सगळा, त्या त्यांनी 3 चटणी टाकलेल्या आहेत, लसूण चटणी, ग्रीन चटणी आणि एक ही पण स्वीट चटणी. सो चारही प्रकारचे फ्लेवर माझ्या तोंडामध्ये एकदम ब्लास्ट झाले गेल्या गेल्या. So it's must try vadapav, नक्की ट्राय करा. स्वामी समर्थ बटाट्या वडा जो मठाच्या अगदी शेजारी आहे. मी अजून एक बाईट घेतो, मी स्वतःला आवरू नाही शकत आहे. Must try. तर मित्रांनो, मी आता आलेलो आहे नेक्स्ट स्पॉटला आणि तो म्हणजे आहे Shivtirtha vadapav केंद्र, जे शिवाजी पार्कच्या मैदानाच्या अगदी शेजारी आहे. हे बघू शकता, हे शिवाजी पार्क मैदान आहे आणि या vadapav स्टॉलची मी स्टोरी तुम्हाला सांगतो.
मित्रांनो, हा एक आयकॉनिक स्टॉल आहे वडापावचा. इथे शेजारी गणेश मंदिर आहे आणि हे कबड्डी असोसिएशनचं एक ऑफिस आहे, त्याच्याबरोबर मध्ये हा स्टॉल लागतो. खूप जुना स्टॉल आहे आणि याचं मी एक स्टोरी तुम्हाला सांगणार होतो याच्या मागची काय आहे ती. तर आपल्या भारताचे भारतरत्न आणि मास्टर ब्लास्टर सचिन तेंडुलकर जेव्हा त्यांच्या म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये इथे प्रॅक्टिस करायचे शिवाजी पार्कला, तेव्हा या स्टॉलवरच ते येऊन vadapav खायचे असे त्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सुद्धा आहेत. आणि ते एका वेळेला प्रॅक्टिसनंतर त्यांनी सांगितलं की असं मी 6-6 vadapav खायचं, 6 vadapav. सो हा vadapav टेस्ट करणं तर बनतंच आहे, कारण ते आपल्या सचिन सरांनी सांगितलं आहे की हा vadapav तुम्ही ट्राय करा, तो आम्ही पण करणारच आहोत. आपले मास्टर ब्लास्टर त्यांचा फेवरेट vadapav मी इथे घेतलेला आहे आणि तो पण मी सचिन सरांच्या फेवरेट ग्राउंडमध्येच उभा राहून खातो. ते आहे शिवाजी पार्क, जिथे त्यांनी त्यांच्या करिअरची सुरुवात केली. आणि हे बघा सगळे खेळाडू खेळत आहेत क्रिकेट. आणि तुम्हीसुद्धा ह्या ज्या स्टॉलला आहे तर नक्की भेट द्या. आणि हा संध्याकाळचाच असतो, 4 ते रात्री 9-10पर्यंत. आणि मी तुम्हाला दाखवतो, हे बघा त्यांनी त्याच्यात एक लसूण चटणी टाकली आहे, एक गोड चटणी टाकली आणि हा vadapav आहे. आणि बघा वडा पण किती क्यूट आहे, सचिन सरांसारखाच छोटूसा एकदम. आणि मी आता ही ट्राय करतो. याच्या ट्राय करायचा टेस्टचं मी काही सांगणार नाही, कारण हा आपल्या सचिन सरांचा फेवरेट आहे. सो it's म्हणजे चांगलाच असणार आहे आणि नो डाऊट तुम्ही पण एकदा येऊन सचिन सरांसाठी या स्टॉलला एकदा नक्की हा जो vadapav आहे हा ट्राय करा, कारण सचिन सर एका वेळेला 6-6 खायचे, तर आपण एक तरी खाऊ शकतो सचिन सरांसाठी. सो मी आता ट्राय करतो. ओ हो, मस्त. हे बघा फिलिंग बघा त्याच्यामध्ये, आणि गरमागरम मस्त वडा पण फ्राय झालेला आहे आणि पूर्ण पोटॅटो असे काय मॅश झालेले आहेत प्रॉपर, आणि मजा येते खायला ती लसणीची चटणी आणि गोड चटणीबरोबर. सो ह्या टेस्टबद्दल तर आहेच चांगला आणि नक्की ट्राय करा. आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट स्पॉटला, तोपर्यंत मी सचिन सरांचा फेवरेट जो vadapav तो फिनिश करतो. So stay tune. तर मित्रांनो, मी आता आलेलो अजून एका नवीन स्पॉटला आणि तो सुद्धा आहे दादर वेस्टमध्येच. आणि इथे बघू शकता तुम्ही, इथे माझ्या मागे आहे कबूतरखाना, अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर आहे. आणि तिथून जर तुम्ही शारदाश्रम शाळेच्या वेनी आलात तर अगदी एक पहिलीच जी गल्ली लागते तिथे एक स्टॉल लागतो, वडापावची गाडी लागते दादांची. आणि ही सुद्धा खूप जुनी गाडी आहे जवळजवळ 60 वर्ष होत आलेली आहे त्या गाडीला. 1967 पासून ही गाडी इथे आहे आणि सुधाकर काका ही गाडी चालवायचे आणि आता त्यांची नेक्स्ट जनरेशन चालवते इथे. आणि आता बघा त्यांचा सेटअप चालूच आहे आणि आपण तो पण vadapav ट्राय करणार आहोत. सो बघूया हा vadapav काय आहे यामध्ये. तर मंडळी मी हे बघा मोस्ट आयकॉनिक दादरमधील अजून एक स्पॉटला जिथे आलेलो आहे, जो vadapav खूप फेमस आहे, जवळजवळ 60 वर्ष होत आलेली आहेत. शिवसेना vadapav, त्या स्टॉलचं, त्या गाडीचंच नाव त्यांनी शिवसेना vadapav असं नाव ठेवलेलं आहे. आणि खूप गर्दी असते इथे, संध्याकाळी 4 ते रात्री 9-10 वाजेपर्यंतच असतो स्टॉल. आणि बघा आता, आणि ह्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता एक लसूण चटणी आणि ग्रीन चटणी त्यांनी टाकलेली आहे. आणि मी तुम्हाला हे आतमधलं फिलिंग सुद्धा दाखवतो बाईट घ्यायच्या अगोदर. गरमागरम, हो हो हो, वाफा बघा कशा येतात. कारण मंडळी वडापावची जी इन्व्हेन्शन आहे, वडापावची सुरुवात जी आहे ती Mumbai तनंच झालेली 1960 साली. आणि दादरमधील Ashok vaidhya म्हणून एक व्यक्ती होते, त्यांनी दादर स्टेशन बाहेर वडापावचा स्टॉल लावलेला आणि तो vadapav आपल्या बाळासाहेब ठाकरेंना सुद्धा खूप आवडायचा. मी ट्राय करतो vadapav, गरमागरम, एक नंबर. हा थोडा स्पायसी आहे कारण याच्यामध्ये गोड चटणी वगैरे नाही आहे. लसूण चटणी, ग्रीन चटणी आणि त्याच्याबरोबर हा गरमागरम vadapav. सो मंडळी नक्की ह्या स्टॉलला नक्की भेट द्या. संध्याकाळी 4 ते 9-10च्या दरम्यान असणार आहे. तर आपण जाणार आहोत आता लास्ट स्पॉटला. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जरा पण स्किप करू नका. चला तर मित्रांनो आता आपण आलेलो आहोत शेवटच्या स्पॉटला आणि तो पण एक आयकॉनिक स्पॉट आहे आणि त्या वडापावचं नाव आहे Ashok vadapav. त्याला कीर्ती कॉलेजचा vadapav सुद्धा म्हटलं जातं, कारण इथे शेजारीच कीर्ती कॉलेज आहे आणि आपलं दादर चौपाटी सुद्धा इथेच आहे. तर मी आता जाणार आहे त्या स्टॉलवर. बघा स्टॉल बघा, आणि तिकडे लाईन लावायला लागते. आज थोडी कमी आहे लाईन, पण खूप मोठी मोठी लाईन असते इथे. आणि हे बघा स्टॉल, आणि इथं मी पटकन लाईन लावतो आणि vadapav कसा आहे तो तुम्हाला दाखवतो, कारण हा खूप Famous vadapav आहे आणि इथे मोठमोठे सेलिब्रिटी सुद्धा येऊन गेलेले आहेत. सो मी आता पटकन धावत जातो, जशी लाईन कमी आहे तशी. So stay tune.
मित्रांनो, मी मोस्ट आयकॉनिक vadapav माझ्या हातात आहे, अशोकचा vadapav, कीर्ती कॉलेजच्या शेजारी. आणि मी इथे आलेलो आहे आता चौपाटीला आणि जी मजा चौपाटीला आहे गरमागरम vadapav खाण्यात ती कशातच नाही आहे. आणि मी इथेच येऊन ट्राय करणार आहे तो vadapav. तुम्ही पण या.
पाऊच आणि vadapav, तो सुद्धा कीर्ती कॉलेजच्या जवळचा Ashok vadapav. बाजूला अशोक आणि हातात Ashok vadapav.
The most iconic Ashok vadapav. टँग टँग. बापरे, हे काय आहे? केवढा मोठा आहे बघा vadapav. बाबा रे माझ्या, ओ हो हो, याच्यात वडा कुठे शोधायचा? एक नंबर. आणि हे बघा, हे सगळी चुरा म्हणतात त्याला. आणि बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या टाकलेल्या आहेत. आणि this is a most iconic vadapav आहे Mumbai मधील. आणि जर तुम्ही दादरला येत असाल तर नक्की ट्राय करा, कारण मोठमोठे सेलिब्रिटी सचिन पिळगावकर सर, अशोक सराफ ह्या सगळ्यांना हा एक लोकप्रिय असा स्पॉट आहे त्यांचा. इथे जर ते दादरला आले तर नक्की हा vadapav ट्राय करतात म्हणजे करतात. आणि आता मी ट्राय करणार आहे आणि माझी पार्टनर प्रियांकासुद्धा ट्राय करणार आहे. सो बघूया आता, हे सगळं असं मला एकवटावं लागणार आहे आणि त्याच्यानंतरच तो vadapav मला घ्यावा लागणार आहे. ओ हो हो, size, look at that size, insane. ह्याच्यामध्ये vadapav कुठे आहे मला जरा शोधावं लागणार आहे. आहे आहे, हा बघा. Yes, this is vada pav. I am taking a bite. हा हा, बटाट्याची फिलिंग बघा बाहेर आली आता. तिखट, गोड आणि बटाट्याचे जे काय स्पायसीनेस आहे तो पण येतोय. म्हणजे पूर्णपणे म्हणजे तोंडामध्ये जे काय त्यांनी दिलेलं आहे सगळं चुरा पाव वगैरे सगळं एकत्र ब्लास्ट झालेलं आहे आणि असे वेगवेगळे 5-6 प्रकारचे फ्लेवर माझ्या तोंडात आलेले आहेत. सो <coughs> नो डाऊट का आयकॉनिक आहे तो vadapav मला माहीतच होतं, कारण मी इथे नॉर्मली यायचो कॉलेज पिरियडमध्ये आणि आम्ही चुरापाव खायचो. पण सध्या वडापावचा ट्रेंड आहे आणि मुंबईकरांचं कम्फर्ट फूड म्हणून मी घेतलेला आहे. This is Ashok vada pav and this is 30 rupees. आत्ता मी जेव्हा शूट करतोय तर 30 रुपीज आहे. कदाचित फ्युचरमध्ये काय सांगता येत नाही, 50 रुपयापर्यंत जाईल, कारण खूप मोठमोठे सेलिब्रिटी इथे येऊन खातात, टेस्ट करतात.
So it's good. तुम्ही एकदा ट्राय करू शकता आणि ट्राय करू शकता नाही, ट्राय करा इकडे दादरला आल्यावर. आणि इथे येऊन जर तुम्ही चौपाटीवर जर ट्राय करत असाल तर तुमचं जी टेस्ट आहे ती next level, next level. So insane. आता प्रियंकाला विचारूया तिला कसा वाटणार आहे तो vadapav, ती आता ट्राय करणार आहे. सो बघा आता
पहिला म्हणजे हा vadapav जो आहे तो तो आपण जो vadapav खातो तो नॉर्मली पाव आणि वडा असतो, बट हे काहीतरी वेगळं आहे. आणि मी अगोदर ट्राय केला तो आपला श्रीकृष्ण vadapav आणि हा मला ती एवढी लाईन जी आहे ती बघून हां, श्रीकृष्ण बटाटा वडा तिथे पाव नाही मिळत.
श्रीकृष्ण बटाटा वडा, तिथे पाव नाही मिळत
आणि त्याच्यानंतर आता इथे जे आहे Ashok vadapav, तिथे एवढी मोठी लाईन बघून मी पण नाही राहवली. मी सांगितलं त्याला की मला सुद्धा एक घे. So this is a vada pav.
With त्याच्याबरोबर आहे
पण हे बघायला गेलं ना तर हा vadapav फक्त वडा आणि पाव ना, ह्याच्यासोबत हे सगळं जे आहे चुरा, ओके, ह्याला चुरा बोलतात.
चुरा म्हणतात त्याला. येस, तो सगळ्यांना पडतो पुरा, म्हणून त्याचं नाव आहे चुरा.
हे मी फर्स्ट टाइमच. हा.
This is iconic.
<laughs>
तिथे चुरा पाव सुद्धा आहे त्यांचा. मी माझ्या कॉलेज पिरियड पासून खातोय आणि मी
ओ अच्छा, मी फर्स्ट टाइमच ट्राय करते इथे.
ओके, कसं आहे, साईज कशी आहे?
सो पाऊस, चहा आणि हे जे बोलतो ना आपण हे आजूबाजूचं, ते ॲक्च्युली त्या वेळेत हे असं काहीतरी मिळणं म्हणजे एकदम म्हणजे सुखाचा आनंद, <chuckles> सुखाचा आनंद.
मग घे घे घे, लवकर घे, सुखाचा आनंद घे, ट्राय कर.
वाव. येस, मी बघते, ट्राय करते.
बाईट बघ, सगळं बाहेर पाडलंस. <laughs>
तो एवढा मोठा आहे.
येस, एका बाईट मध्ये तो येतच नाही, गावातच नाही आपल्याला.
हां, नाहीच ॲक्च्युली येत. बट ॲक्च्युली त्यांनी जे हे नवीन ट्राय जे केलंय ना, खरंच खूप छान.
नवीन नाहीये, खूप जुना आहे.
हां, खूप जुनं आहे.
येस
आणि जसं मी तुझ्याकडून ऐकलं की सेलिब्रिटी लोकांचं फेवरेट आहे इकडचं.
येस येस.
खूप मस्त आहे.
आणि मोठमोठ्या गाड्या थांबतात इथे येऊन, मोठमोठे श्रीमंत लोक खास म्हणजे टेस्ट करण्यासाठी येतात इथे.
आणि सिरियसली ते काय येत असतील ना, तुम्ही नक्की इथे येऊन ट्राय करा एकदा.
अरे पण तुझा रिव्ह्यू राहिलाच, तुला कसा वाटला?
आणि नाही, खूप छान वाटला. म्हणजे आपण म्हणतो ना, जो नेहमीचा vadapav खातो ना तो वेगळा राहिला, हा वेगळा आहे. ह्याच्यामध्ये vadapav हे तर आहेच, हे तर बेसिक आहे वडापावमध्ये. बट हे जे त्यांनी हा चुरा जो टाकलाय ना, तो तो एक क्रंचीनेस येतोय तोंडामध्ये.
येस,
आणि प्लस त्यांची चटणी वेगळी आहे, ग्रीन चटणी आहे, स्वीट आहे, पुन्हा ती आपली ह्याची असते ना इमलीची चिंच गोड चटणी, मस्त वाटते ते.
इमलीची गोड चटणी.
तर खरोखर तुम्ही मस्ट ट्राय करा.
ओके,
आणि खरंच हा एका बाईटमध्ये नाही तर ते पडतंय माझ्याकडून, सॉरी, बट मी हा खरंच फिनिश करेन.
<laughs>
आणि एक vadapav खाल्ल्यावर खरंच तुमचं पोट भरेल असं मला बघून तरी वाटतंय.
सर रेकमेंड करशील ना?
Yes, sure. तुम्ही एकदा तरी येऊन ना, हे जे आमची जी vadapav सिरीज आहे ना, तिथे एकदा एकदा प्रत्येक दिवशी एक दिवशी जाऊन तुम्ही नक्कीच व्हिजिट करा.
नक्की.
ते प्रत्येक vadapav हे जे आपले Mumbai तले ते सर खरोखर आयकॉनिक आहेत.
दादरमधले खास करून.
दादरमधले, येस. तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. मी हे तोपर्यंत फिनिश करते.
तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दादरमधील जे मोस्ट आयकॉनिक vadapav आहे, जिथे दादरमध्ये वडापावचा इन्व्हेन्शन झालं, तिथील जे काही मोस्ट Famous vadapav आहेत ते सगळे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवलेले आहेत. आणि तुम्हीसुद्धा इथे आल्यावर एकदा तरी ट्राय करा. दादरमध्ये कुठेही आलात, शॉपिंगसाठी याल किंवा काही कामानिमित्त याल, तर जे काय मी आता तुम्हाला स्टॉल्स दाखवले किंवा शॉप्स दाखवले तिथले vadapav नक्की ट्राय करा, कारण Mumbai ची जान आहे vadapav. सो मंडळी, कमेंट बॉक्समध्ये मला तुमचा फेवरेट कोणता vadapav होता दादरमधला मला नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ मी बनवत असतो. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.